तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर 2-4 दिवस झाले व्हिडिओच नाही पोस्ट केले. <laughs> तर म्हटलं चला आता आज आहे रविवार, हा उद्या व्हिडिओ पोस्ट होईल सोमवारच्या दिवशी. तर चला आता वाजले 6, तर मी आज 6 वाजताच लवकर स्वयंपाकाला लागणार आहे. चहा ठेवते आणि इकडं भाजीपाला आणलाय, आता स्वयंपाक करायचा आहे मला. भाजीला आणले सगळं यांनी येताना आणि आता भाजी बनवायची, स्वयंपाक करायचा आहे. पुरीचा चाललाय आवाज कालवा. तर आज लवकर डॉक्टर बोलले आज माझा आहे दाताची सर्जरीच म्हणता येईल एक प्रकारे सर्जरी. आज माझा दात काढायचा आहे. तर भरपूर असा खराब झालेला आहे. तर 2-4 दिवस झालं म्हणजे नाही का मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्यांनी इन्फेक्शनच्या गोळ्या दिल्या, त्या गोळ्या एवढ्या पॉवरफुल होत्या ना, त्याच्यामुळं माझ्या अंगात काहीच म्हणजे एकदम चक्कर आल्यासारखं व्हायचं, एकदम अशक्तपणा असं गरगरायचं त्या गोळ्याने, पॉवरफुलवाल्या होत्या म्हणून. मग त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढले, काहीच नाही, माझी बोलायची काही कॅपॅसिटीच नव्हती. आणि ते तरी बरं झालं, शाळेला 2-4 दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे मला जरा एनर्जी आली आणि सगळे व्यवस्थित झालं. आज मला जायचं आहे दवाखान्यात. तर म्हटलं चला आता व्हिडिओ काढा. त्यांनी सांगितले तुम्ही जेवण वगैरे करून या, जेणेकरून मग दात काढल्यावर जेवायची गरज नाही पडणार. तर मग आज मी लवकर स्वयंपाक करून मग त्याच्यामुळं जेवण वगैरे करून जाईन, नंतर मग पुरी नंतर जेवते, स्वयंपाक करून ठेवते आणि मग जेवते, मग हे बाकीचे नंतर जेवते. तरी 8 सव्वा 8ला बोलवले त्यांनी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही पूर्ण दात हे दिसते दात, आणि अक्कलदाढ पण आली, पण माझ्या अक्कलदाढ पण एकदम अशी वाकडी आली. चला पुढची पटपट चालूच आहे, मी करते चहा पटकन पिते.
माझ्या मम्मीला बरं कला. माझ्या मम्मीला लवकरच्या लवकर बरं करा.
सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर 2-4 दिवस झालं मी पेशंट होते आणि मग व्हिडिओ नव्हते काढत. त्या दिवशी तर अर्धा व्हिडिओ तसाच राहिला आणि मग भरपूर दिवस झाले मी गॅप घेतला, आराम घेतला. मग तेव्हा कुठेतरी आज मला जरा बरं वाटतंय. प्रमोशनचे व्हिडिओ होते बाकी, हे हे प्रमोशन करायचं होतं मला गळ्यातल्याचं, तर त्याच्यामुळे त्यांचे मेसेजवर मेसेज यायला लागले, कधी करता कधी करता. तर म्हटलं चला आता काय होणार नाही, सर्व लवकर आवरलं काम, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढले त्यांचे. कारण की माझा दात काढला आहे, दात काढला, माझे खालचे दाढ आहे ती काढली. तर भरपूर त्रास वगैरे नव्हता होत, दुखत नव्हती, पण त्याच्यामध्ये कसं ना हे होत होतं, पल्स निघत होते. त्याच्यामुळं म्हटलं पुढं काही जास्त होण्यापेक्षा आपली ती दाढ काढलेली बरी. ते बोलले कॅब बसू शकतो, तर म्हटलं ठीक आहे कॅब बसवा तुम्ही, म्हटलं नाही का. पण नंतर ते बोलले नको, कॅब जरी बसवली तरी ती आतमधली जी कॅव्हिटी झालेली आहे म्हणजे नाही का, ते सर्वच खराब झाली होती, अर्धीच राहिली होती ती दाढ. मग त्याला सपोर्ट नव्हता ना एक प्रकारे कॅब बसवण्यासाठी. मग त्यांनी ती दाढ काढून टाकली. तर म्हटलं बरं झालं एकदाचं ते नाही का. आता सगळे दात माझे तुम्हाला सांगू का, सर्व दाताला माझे किडे एक प्रकारे. तर थोडे थोडे आपलं कसं तरी आता सध्या तरी नाही, आता तरी एकच काढली म्हणून काही टेन्शन नाही. ते जाऊ द्या, पुढच्या वेळेस जेव्हा दुखेल तेव्हा बघता येईल. कसं असतं, जेव्हा विहीर ताण लागन तेव्हा विहीर खुणतं, तसं जेव्हा दात दुखायला लागन तेव्हा दवाखान्याची आठवण येते आपल्याला. तर असो, तर मस्त मस्त दिसते का मी आज नक्की सांगा कमेंटमध्ये. तर भरपूर असा मेकअप केला होता पण तो काढलाय मी. कानातले होते, नथ होती, पण मला एवढं ओव्हर आवडत नाही कधीच, मी कधीच एवढं ओव्हर मेकअप करत नाही, मला आवडत पण नाही. पण ते कसं व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी तेवढं नथ वगैरे घातली होती, नाही तर मी कधीच ते ओव्हर दिसतले असं नाही का नथ वगैरे असल्यावर. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची बरं का, भयंकर गोष्ट आहे. तर आपल्या गावाकड नाही का तरडगव्हाण, म्हणजे माझं माहेर, तर तिथं आलेला बिबट्या आणि तो नेमका आमच्या रानातच आलाय. म्हणजे माझ्या चुलत्याचं रान आहे, तर त्यांच्या रानात आलाय. त्यांचं तिथं देवीचं मंदिर, तिथं काल बसला होता आणि विहिरीच्या पशी. तर त्यांनी गावकऱ्यांनी व्हिडिओ काढलाय, नेमका आमच्या रानातच आहे.
हा हा, लय जोरात, लय जोरात पळत होता.
आणि पप्पांना म्हटलं, पप्पा तुम्ही अजिबात रानात जाऊ नका म्हटलं, कारण की कसं आहे, लय दिवस झाले, 8 दिवस झाले त्याची चर्चा चालू आहे. पण काल व्हिडिओ तर पप्पा बोलले अरे काल तर आपल्या रानातच आलता म्हटले, तर सर्वजण गावकरी घाबरलेत वगैरे नाही का, त्या बिबट्याने भीती वाटते ना. पप्पांना तर म्हटलं जा पप्पांकडे जा घालायला. म्हटलं अजिबात तुम्ही रानात जाऊ नका, ते तिकडे शेतीचं काही खवाय ना, कारण भीती वाटते ना, बिबट्या म्हणजे एक प्रकारे दहशत असल्यासारखे त्या बिबट्याचं. तर त्यांना म्हटलं अजिबात तुम्ही रानात वगैरे जाऊ नका, कारण की एकटेच जातात ना आणि तिथून पाय पाय जावं लागतं. आमच्या घरापासून ते रान आमचं आहे लय लांब, त्याच्यामुळे म्हटलं तुम्ही अजिबात जाऊ नका म्हटलं.
आणि हे झालं म्हटलं जोपर्यंत आहे तोपर्यंत अजिबात जाऊ नका. तुम्हाला व्हिडिओ दाखवते, ॲड करीन त्या बिबट्याचा व्हिडिओ. थोडासाच काढलाय, लय जास्त काढलं नाही, कारण त्यांना रनिंग जास्त असते ना, लगेच ते लाईटिंग वगैरे बॅटरीचा चमक पडलं लगेच पळून जाते, तसं काहीतरी झाले. तर बापरे भयंकर, म्हणजे 8 दिवस झाले पप्पांना टेन्शन येते आणि रानात तर जावं लागते. पाऊस म्हणजे पाऊस तर सध्या गावाकडं आहे, पण काही कामानिमित्त आपण नाही चक्कर मारतो रानात वगैरे, तर एक प्रकारे भीती वाटायला लागली त्यांना पण आता. <laughs> असं झालंय, जाऊ दे आता काय टेन्शन, मला तर लय टेन्शन येतं. मी त्यांना म्हटलं शेतीचं जेवढं नुकसान होतं तेवढं होऊ द्या, पण त्या बिबट्याच्या नादाला नका लागू, म्हटलं नका जाऊ. चला पाऊस तर मुंबईला भयंकर चालू आहे, म्हणजे 4-5 दिवस झाले सलग पाऊस चाललाय, सलग म्हणजे निघायचं थांबायचं नावच नाही, जिथं पडायचं तिथं नाही पडत. आणि अशी छान अंगठी पण आलेली, मस्त आली अंगठी. तर आता व्हिडिओ काढले, त्यांचे प्रमोशनचे व्हिडिओ केले. आणि तुम्हाला सांगते माझे केस आता उले गळायला लागले. मी साधे मोकळे सोडले की लगेच पदा पदा गळायला लागले, सगळीकडे केस केस झाले. मला आता माझ्या केसांची निगा राखावं लागन. तर ना आता मी ना हे करते, मला मोकळे सोडायच्या आधी भीती वाटायला लागली, कारण मी सारखी मोकळे सोडत असते. आता वेणी चापून चुपून वेणी घालत जाईन आता मी, कारण माझे पहिले केस लय दाट होते, आता बघा लय पातळ व्हायला लागले. आता ना बाबा, आता जपन माझ्या केसांना मी, आता नाही कापायचे मी. तर चला ह्या मॅडमला वाजायला लागली थंडी. चला
तो पत्ता मला काय आहे?
आवडते, मेकअप वगैरे काढते. मम्मीची साडी नेसली आज मी, कशी दिसते मम्मीची साडी नक्की सांगा. तर लय बोलायला नाही लावलं मला, कारण ना ताण पडतो इथे, दुखतं लगेच. चला आवरते पटपट, व्हिडिओ कंटिन्यू करा. मस्तपैकी आता आणलेला आहे पॅटीस गरमागरम पावसाच्या वातावरणात. हे पॅटीस मला लय आवडतं बरं का. तर अशा पावसाळ्याच्या वातावरणात काही पण खायला लय मज्जा येते. पण आता मला खायचं नाही, पण तरी थोडंसं खाणार आहे आता. 2-4 परवा दाढ काढली ना, तर थोडंसं खाईन, जास्त नाही. आवडीची गोष्ट आहे माझ्या सगळ्यात. आणि काय झालं सांगू, मला दाढ काढायला गेले, दाढ काढायच्या आधी मी ह्यांना म्हटलं आपण पाणीपुरी खाऊ, पण हे झालं, त्यांनी डॉक्टरांनी लवकर फोन केला, त्याच्यामुळे आम्हाला लवकर जावं लागलं. मग त्याच्यामुळे पाणीपुरी खायची कॅन्सलच झाली. आता मी कवाची चाललो होतो पाणीपुरी खाऊ पाणी.
नाही, थांब थांब. दात दात काल दात काला ते बोलतात.
हां, तर आता यांनी लवकरच भाजीला वगैरे घेऊन आलेत, लवकर भाजी वगैरे करायची आणि निवांत बसायचं, कारण पावसाळ्यात कसं आराम. ए सांडू नका प्रांजू, प्लेट आण छोटा. चला आता खातो मस्त गरमागरम पॅटीस, पावसाचं वातावरण छानपैकी. भांडे एक असे पडतात ना घासायला, सांगता सोय नाही.
हो का बिबट्या?
आला का, आला का?
हो का बिबट्या? हो का बिबट्या? थांबा, थांब, इथे थांब, इथून निघून थांब मोन्या. सावध राहा.
लय टप्प आहे.
लय मोठा आहे, लय.